नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता दत्त जयंती येणार आहे, तर लवकरच मग दत्त जयंतीच्या वेळेस आता काय होतं, बऱ्याच जणांना, बऱ्याच महिलांना गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल, त्या महिलांना मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल किंवा अजून काही अडचणी असतील किंवा काही महिलांना लहान मुलबाळ असेल, त्यावेळेस त्यांना मग ह्या ज्या सेवा आहेत त्या सेवा करणं शक्य झालं नसेल किंवा तुमची एखादी इच्छा असेल त्यासाठी पण तुम्ही सेवा करणार असेल तर ती पण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य झालं नसेल, गुरुचरित्राचं पारायण म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण, तर मग आपल्याला काय करायचं आहे की दत्त जयंतीच्या दिवशी आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी मग एकच सेवा आपल्याला करायची आहे. तुम्हाला सगळ्या सेवा करण्याची आवश्यकता नाही, तर ती कोणती सेवा करायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात अगोदर म्हणजे दत्त जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त तुम्हा सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही श्री गुरुदेव दत्तचरणी प्रार्थना करते. तर मग दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच की बऱ्याच म्हणजे सगळीकडे नाही किंवा गुरुचरित्राचं पारायण चालू असल्यामुळे बऱ्याच महिलांचा 7 दिवस उपवास असतो. आता सगळ्यांची पद्धत सारखी नाही, प्रत्येक मठामध्ये म्हणा केंद्रामध्ये म्हणा नियम वेगवेगळे असतात. त्यामुळे तुमच्या इकडे जसे नियम असतील त्या नियमाचं पालन करून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण पूर्ण केलंच असेल तर मग दत्त जयंतीच्या दिवशी काय होतं की पारायणाचा शेवटचा दिवस असतो आणि मग दत्त जयंती झाल्या दुसऱ्या दिवशी मग आपण गोडाधोडाचं नैवेद्य बनवून आपण काय करतो की मग नैवेद्य ठेवून झाल्यानंतर आणि काही ठिकाणी काय होतं की उपवास केला जातो आणि काही ठिकाणी नैवेद्य केला जातो. त्यामुळे तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही दत्त जयंती साजरी करू शकता. आणि दत्त जयंती साजरी करत असताना तुमच्याकडे श्री गुरुदेव दत्त यांचा फोटो किंवा मूर्ती वगैरे असेल तर मूर्ती असेल तर मूर्तीला मग अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटोला पुसून वगैरे घ्यायचं आहे. आणि मग पंचामृत असेल तुमच्याकडे तर पंचामृत बनवून, नसेल पंचामृत तरी हरकत नाही, दूध असेल तरी दुधाने मग मूर्तीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणत मग आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मग चौरंग किंवा पाट घेऊन किंवा तुमच्याकडे जसं देवघर असेल तर देवघरात पण तुम्ही छान सजावट, आता जे तुम्हाला भेटन फूल म्हणा काही पण म्हणा, जे श्री गुरुदेव दत्त यांना सगळ्यात जास्त प्रिय आहे त्या ज्या वस्तू भेटतील त्या सगळ्या फुलांनी म्हणा किंवा मग श्री गुरुदेव दत्त यांना छान सजवून मग आपल्याकडून जेवढ्या पद्धतीने होईल तेवढ्या मनोभावे मग आपल्याला सेवा करायची आहे.
त्यासाठी तुमच्याकडे सगळ्याच गोष्टी असल्या पाहिजे हे एवढं महत्त्वाचं नाही. जेवढं तुम्ही त्यांची सेवा किती मनोभावे करता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि तशा पद्धतीने मग तो आपल्याला फळ मिळतं. तर श्री गुरुदेव दत्त म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ म्हणत नाहीत की माझ्याकडे तुम्ही हीच वस्तू अर्पण करा, तीच अर्पण करा, मला हेच फूल पाहिजे किंवा माझ्यासाठी तुम्ही असाच उपवास करा, हे असं ते कधीच सांगत नाही. त्यांचं म्हणणं एवढंच असतं की तुम्ही जी पण काय सेवा करता ती सेवा कधी पण करा, पण एवढंच करा की ती सेवा तुम्ही फक्त मनोभावे सेवा करा, मनोभावे माझं नामस्मरण करा. आता बऱ्याच महिलांचं काय होतं की नामस्मरण करण्यासाठी बऱ्याच महिलांना वेळ भेटत नाही म्हणा किंवा काही महिला नोकरी करत असतील त्यावेळेस मग काय करायचं आहे. आता अशा महिलांनी मग काय करायचं आहे, ज्यावेळेस महिला स्वयंपाक करत असतील त्यावेळेस आता नामस्मरण आपल्याकडून होण्यासाठी वेळ नसेल तर मग त्या महिलांनी काय करायचं आहे, तुम्ही मोबाईलवर पण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असा मंत्र लावून पण तुम्ही स्वयंपाक बनवत असताना पण नामस्मरण करू शकता. आता स्वयंपाक बनवत असताना नामस्मरण करणं बऱ्याच जणांना चुकीचं वाटतं, पण श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ असे म्हणतात की ज्यावेळेस एखादी महिला स्वयंपाक बनवत असताना माझं नामस्मरण करते तर तो तीर्थप्रसाद बनला जातो आणि मग त्यामुळे त्याचा प्रसाद सगळ्यांना म्हणजे तीर्थ बनला जातं. म्हणजे स्वयंपाक करत असताना नामस्मरण घेतलेलं ते सगळ्यात जास्त पुण्य म्हणजे चांगलं समजलं जातं आणि मग तो तीर्थप्रसाद मानला जातो. त्यामुळे तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही स्वयंपाक बनवत असताना पण महिलांनी नामस्मरण घ्यायचं आहे. जेवढं होईल तेवढ्या वेळेस मग आपल्याला नामस्मरण घेणं शक्य होत असेल त्यावेळेस मग नामस्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आता आपल्याला काय करायचं आहे, आता तुमच्याकडे जरी गुरुचरित्र नसेल तरी पण हरकत नाही. ज्यावेळेस तुम्ही पूजा वगैरे कराल म्हणजे सकाळी लवकरच पूजा करायची आहे त्यावेळेस मग काय करायचं आहे, तर सगळ्या देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल, जे पण काय असेल, नसेल तरी हरकत नाही, त्यावेळेस पण तुम्ही सेवा करू शकता. पण ती कोणती सेवा करायची, आता तुमच्याकडे जर गुरुचरित्रामधील 18वा अध्याय हे जर म्हणजे ह्या छोट्याशा प्रत असेल पुस्तकाचं किंवा तेवढ्या एखाद्या अध्यायाचं तुमच्याकडे छोटंसं अध्यायाचं पुस्तक असेल तर तो अध्याय तुम्हाला वाचन करायचा आहे. आता तो अध्याय जरी तुम्हाला वाचन करणं शक्य होत नसेल किंवा तुम्हाला जवळपास भेटत नसेल, आता बऱ्याच महिलांचं किंवा दादांचं काय होतं, नवीन जरी सेवा चालू केल्या असतील तर त्यावेळेस त्यांना म्हणजेच की एवढ्या लवकर म्हणजे पुस्तक म्हणा किंवा अध्यायाचं एखादी प्रत म्हणा भेटणं अवघड होत असेल तर त्यावेळेस तुम्ही गुगलवर सर्च करून तेवढ्याच अध्यायाचं मग तुम्हाला वाचन करायचं असेल तर मग तुम्ही गुगलवर सर्च करून पण तुम्ही वाचन करू शकता. ते पण तुम्हाला जमत नसेल तरी पण हरकत नाही. मग काय करायचं आहे, सगळ्यात श्री गुरुदेव दत्त यांना आणि श्री स्वामी समर्थ यांना सगळ्यात जास्त आवडणारी ही एकच सेवा तुम्ही करायची आहे, ती म्हणजे श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणा किंवा 11 माळे तुमच्याकडे जपमाळ असेल तर मग जपमाळ घेऊन 11 माळी जप करायचा आहे. तुम्ही सकाळी करा, दुपारी करा किंवा दिवे लागण्याच्या वेळेस करा, कधीही तुम्ही नामस्मरण करा दिवसभरातून. फक्त की 12 ते 1 ह्या वेळेत मग तुम्ही नामस्मरण म्हणा किंवा कोणत्याही सेवा करू नका. नाम म्हणजे 12 ते 1 ही वेळ श्री गुरुदेव दत्त यांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे मग आजच्या दिवशी तरी तुम्ही 12 ते 1 ह्या वेळेत मग नामस्मरण सेवा म्हणजे करू नका. त्यानंतर तुम्ही कधीही सेवा करू शकता. श्री गुरुदेव दत्त म्हणत नाहीत की तुम्ही सकाळी लवकरच माझी सेवा करा किंवा मग संध्याकाळी लवकरच माझी सेवा करा किंवा अशी कोणती वेळ सांगत नाहीत. असे कोणतेच देव नाहीत की तुम्ही आमची सेवा ह्या वेळेत करा त्या वेळेत करा असं सांगत नाहीत. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही रिकामे बसून आमच्या मागं म्हणजे आमची देवपूजा करा किंवा देवदेव करत बसा असं कोणतेही देव सांगत नाहीत. फक्त सगळ्या देवांचं म्हणजेच की स्वामींचं किंवा श्री गुरुदेव दत्त यांचं म्हणणं असतं की तुम्ही तुमची कामं करा, त्या वेळातून वेळ काढून फक्त दिवसभरातून एक वेळा आमच्यासाठी वेळ द्या, आमचं नामस्मरण करा. मग यामुळे काय होतं की आपल्या गुरूंचा हात आपल्या पाठीशी राहतो आणि मग आपल्या घरात जरी अडचणी असतील, संकटे असतील, आपली कोणती इच्छा पूर्ण होत नसेल तर आपल्या पाठीशी जर आपल्या गुरूंचा हात असेल तर आपल्याला कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. त्यामुळे जेवढं होईल तेवढं आपल्या गुरूंची आपल्याला सेवा करायची आहे. आणि आजच्या दिवशी तुमच्याकडून जर शक्य होत असेल तर आवर्जून फूल नाही फुलाची पाकळी म्हणून कुठल्या तरी मंदिरात म्हणा, मठात म्हणा किंवा कुठेतरी एखादं, आता तुम्ही पारायण केलं असेल तर मग पारायणाचे नियम वगैरे सगळ्यांना माहितीच आहे. एखादा मुलगा घरी जेवू घाला किंवा एखादी महिला जेवू घाला, जे होत असेल तुमच्याकडून शक्य, नाही शक्य झालं तरी एखाद्या कोणत्याही मंदिरात म्हणा केळी दान करा तुम्ही किंवा मग पिवळ्या रंगाचा रवा वगैरे बनवा. जे होईल तुमच्याकडून शक्य ते आजच्या दिवशी आवर्जून दान करा. दान केल्याने आपल्या घरात भरभराट होती. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या आजच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. श्री गुरुदेव दत्त यांचा आपल्यावरती कायम आशीर्वाद राहतो, कारण ही संधी पुन्हा पुन्हा नाही. त्यामुळे मग ह्या ज्या आहेत सेवा ह्यापैकी ही सगळ्यात महत्त्वाची सेवा मग आजच्या दिवशी करू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की.